तुम्हाला माहीत आहे का, सीएनजी भरण्यापूर्वी प्रवाशांना गाडीतून का उतरवले जाते? सीएनजी कारमध्ये गॅस भरताना प्रवाशांना खाली उतरवल्याचे तुम्ही अनेकदा पाहिले असेल. तर पेट्रोल किंवा डिझेलच्या गाड्या जेव्हा पेट्रोल पंपावर नेले जातात, तेव्हा प्रवासी आरामात बसलेले दिसतात. पेट्रोल, डिझेल आणि सीएनजी इंधन भरण्यात इतका फरक का आहे? सीएनजी कारमध्ये कोणत्या प्रकारचे धोके आहेत? तर चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. खरे तर सीएनजी गाड्यांबाबत योग्य वेळी योग्य ती खबरदारी न घेतल्यास त्याचा स्फोट होण्याचा धोका असतो. अनेकदा पेट्रोल पंपावर सीएनजी भरण्यापूर्वी प्रवाशांना उतरवण्याचा इशारा लिहिलेला असतो. यामागे सुरक्षेचा प्रश्न असतो. सीएनजी म्हणजेच कंप्रेस्ड नॅचरल गॅस उच्च दाबाखाली साठवला जातो. जर गळती झाली तर त्याचा स्फोट होऊ शकतो. अशा स्थितीत गाडीतून प्रवाशाला बाहेर काढले आणि जर गळती झाली तर इजा होण्याचा धोका हा कमी असतो. सीएनजी ज्वलनशील आहे. गळती होऊन आग लागल्यास वाहनाच्या आत लोक अडकण्याचा धोका असतो. याशिवाय प्रवाशाला कारमधून बाहेर काढल्यामुळे कारचे वजन कमी होते, ज्यामुळे सीएनजी भरण्याची प्रक्रिया जलद आणि सुलभ होते. कारमध्ये प्रवासी नसताना सीएनजी नोझल टाकीपर्यंत सहज जाता येते. बहुतेक प्रकरणामध्ये लोक बाहेरून सीएनजी फिटिंग करून घेतात, ज्यामुळे रिफिलिंगच्या वेळी नॉब शोधण्यात अडचण येते. तसेच बाजारातील छेडछाडीमुळे धोका वाढतो. तर सीएनजी सुरक्षा, सीएनजी भरण्यासाठी सुरक्षा नियम हे काय आहेत? काही सीएनजी स्टेशनवर गाडी भरताना प्रवासी नसावेत असा नियम आहे. दुसरा, काही विमा कंपन्यांनी सीएनजी भरताना कारमध्ये प्रवासी नसतील अशी अट घालू शकतात. सीएनजीमध्ये स्फोट होण्याचा धोका असतो हे खरे, पण योग्य ती जबाबदारी किंवा खबरदारी घेतल्यास तो कमी करता येतो. सीएनजी स्टेशनवर प्रशिक्षित कर्मचारी असतात आणि सुरक्षा प्रोटोकॉलचे पालन करतात. तर सीएनजी भरताना काय खबरदारी घ्यायची? अधिकृत सीएनजी स्टेशनवरूनच सीएनजी भरून घ्यावा. सीएनजी भरताना धूम्रपान करू नका किंवा मोबाईल फोन वापरू नका. गॅसचा वास येत असल्यास किंवा गळती दिसल्यास स्टेशन कर्मचाऱ्यांना ताबडतोब सांगा. कारच्या सीएनजी टाकीची नियमितपणे चाचणी करा. हे केवळ नियम सीएनजीसाठी कारसाठीच नाहीत, तर सीएनजी बस आणि टेम्पोला सुद्धा हे नियम लागू होतात. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? आवडला असेल चॅनेलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.